नमस्कार मित्रांनो, भावी शिक्षक आणि शिक्षकांनो, tips4tet मध्ये मी अक्षय विरकर तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. नुकतीच आपली 10 नोव्हेंबरला शिक्षक पात्रता परीक्षा झाली आणि आता 10 डिसेंबर होऊन सुद्धा आपल्या शिक्षक पात्रता परीक्षेची अंतरिम उत्तरसूची आलेली नाहीये आणि या उत्तरसूचीवर खूप जणांचे भविष्य हे दडलेले आहेत. म्हणजे कसं, जर पास झालं तर टेटची तयारी करता येते, म्हणजे शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी देता येते. याच्या संदर्भात खूप जण शिक्षक पात्रता परीक्षेची उत्तरसूची याच्या संदर्भात वाट पाहत आहेत. मग सर्वांना प्रश्न पडलेला आहे आणि आता हा शिक्षक पात्रता परीक्षा देणाऱ्यांचा राष्ट्रीय प्रश्न झालेला आहे की शिक्षक पात्रता परीक्षेची उत्तरसूची कधी येईल. तर आज आपण आजच्या या व्हिडिओमध्ये शिक्षक पात्रता परीक्षेची उत्तरसूची नेमकी कधी येणार आहे या विषयासंदर्भातच एकदम सविस्तरपणे माहिती पाहणार आहोत. हे पहा, आता जवळजवळ एक महिना होत आलेला आहे आणि आणखीन आपल्या शिक्षक पात्रता परीक्षेची उत्तरसूची आलेली नाहीये. ज्यावेळेस शिक्षक पात्रता परीक्षा झाली त्याच्या 4-5 दिवसानंतर मी एक व्हिडिओ टाकलेला आहे, त्याच्यामध्ये स्पष्ट सांगितलेलं होतं की शिक्षक पात्रता परीक्षेची उत्तरसूची ही अंतरिम उत्तरसूची यायला किमान एक महिन्याचा कालावधी तरी लागेल. एक महिन्याचा कालावधी झाल्यानंतरच शिक्षक पात्रता परीक्षेची उत्तरसूची येईल. हा आपल्या शिक्षक पात्रता परीक्षेचा आत्तापर्यंतचा इतिहास आहे. आता एक महिना झालेला आहे, मग आता उत्तरसूची कधी येईल हा प्रश्न पडलेला आहे. तर जास्त काही काळजी करू नका, उत्तरसूची ही आता आल्यातच जमा आहे, म्हणजे थोडासा अवधी लागणार आहे, इतकाही अवधी लागणार नाहीये. एक महिना वाट पाहिलेला आहे, आणखीन फक्त काही दिवस वाट पाहायची आहे, मग आपली उत्तरसूची ही आलेली असेल. नेमकं कधी येईल तर हे पहा, मी फिक्स डेट नाही सांगत, पण एक एक्झॅक्ट टाइम सांगतो. जो काही नाताळ आहे, ख्रिसमस आहे, ख्रिसमसच्या पूर्वी आपल्या शिक्षक पात्रता परीक्षेची उत्तरसूची आलेली आहे. मग आता या आठवड्यात येईल का, तर या आठवड्यामध्ये 100% आपल्या शिक्षक पात्रता परीक्षेची उत्तरसूची ही येणार नाहीये. ख्रिसमस पूर्वी आपल्या शिक्षक पात्रता परीक्षेची उत्तरसूची आलेली असेल आणि ती उत्तरसूची आल्यानंतर तुम्हाला त्याच्यावर आक्षेप घेता येतील. म्हणजे परीक्षा परिषदेने जे काही उत्तरं दिलेले आहेत आणि तुम्ही जे काही उत्तरं दिले आहेत त्याच्यामध्ये काही तफावत वाटत असेल किंवा आपल्या आयोगाने परीक्षा परिषदेने दिलेलं उत्तर जर तुम्हाला चुकीचं वाटत असेल त्यावर तुम्ही आक्षेप घेऊ शकता. तिथं तुम्हाला नंबर वगैरे दिला असेल, ईमेलसुद्धा दिलेला असेल. पण एक गोष्ट लक्षात घ्या, ते आक्षेप घेण्यासाठी सुद्धा मुदत दिलेली असेल आणि मुदतीनंतर जर आक्षेप तुम्ही नोंदणी केली तर त्याच्यावर विचार केला जाणार नाहीये आणि हे आक्षेप फक्त ईमेलद्वारे स्वीकारले जातील. तुम्ही तिथं प्रत्यक्ष स्वरूपात जाऊन जरी दिले तर ते स्वीकारले जाणार नाहीयेत, फक्त ईमेलद्वारे स्वीकारले जातील. आता ज्यावेळेस आन्सर की येईल त्यावेळेस याचे डिटेल्स येतील आणि त्यावेळेस मी तुम्हाला सांगेल की कुठल्या प्रश्नावर आक्षेप घ्यायचा, कसा घ्यायचा आणि त्याला काय पुरावे द्यायचे, हे आपण त्यावेळेस पाहू. पण एक गोष्ट लक्षात घ्या, आणखीन थोडा अवधी आहे. नाताळच्या अगोदर, ख्रिसमसच्या अगोदर आपली अंतरिम उत्तर सूची आलेली असेल आणि ती उत्तर सूची आल्यानंतर तब्बल 1 महिन्यानंतर आपली फायनल उत्तर सूची येईल, म्हणजे फायनल आन्सर की तब्बल 1 महिन्यानंतर येईल. अंतरिम उत्तर सूची आल्यानंतर तब्बल 1 महिन्यानंतर फायनल अंतिम उत्तर सूची येऊन जाईल. आणि हे का आलं तर तुमच्या मनात जे काही प्रश्न पडले होते की मी पास होतो का नाही, मी पास होते का नाही, मग मी पास झाल्यानंतर शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणीची तयारी करतो किंवा करते, त्यांच्यासाठी मार्ग सुकर होऊन जाईल. पण माझं असं प्रामाणिक मत आहे, ह्या परीक्षेच्या उत्तर सूचीवर तुम्ही अवलंबून राहू नका. पास होऊ न होऊ तुम्ही शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणीची तयारी चालू करा. अगेन वॉर्निंग देतोय मी, शिक्षक पात्रता परीक्षेसंदर्भात सुद्धा एक वर्षभर झालं वॉर्निंग देत होती की शिक्षक पात्रता परीक्षा होणार आहे म्हणजे होणार आहे. ऐन टायमाला झाली, गोंधळ झाला. तसंच शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी म्हणजे थर्ड टेटच्या बाबतीत सुद्धा होणार आहे. त्यामुळं विनाकारण निष्काळजीपणा करू नका. मला कमी मार्क पडायलेत किंवा जास्त मार्क पडायलेत या भानगडीत पडू नका. जे पास होणार आहेत किंवा जे पास होणार नाहीत त्यांनी सुद्धा शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणीची तयारी करा, कारण तुम्हाला लगेच शिक्षक पात्रता परीक्षामध्ये केंद्राची शिक्षक पात्रता परीक्षा आहे त्याच्यामध्ये सुद्धा संधी आहे. ती पास झाल्यानंतर तुम्हाला थर्ड टेट सुद्धा मध्ये संधी भेटू शकते. आणि ज्यांचं B.Ed झालेलं आहे त्यांना 9वी ते 12वीला सुद्धा चान्स असतो शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणीसाठी. फक्त TET pass नाही म्हणून मी टेट देता येत नाही अशा भानगडीत पडू नका. पास होऊ न होऊ शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणीचा तुम्ही अभ्यास करायला सुरुवात करा. तर हीच होती सर्वात महत्त्वाची अपडेट की आपल्या शिक्षक पात्रता परीक्षेची उत्तरसूची यायला आणखीन थोडे दिवस आहेत, ती येणार आहे ख्रिसमसच्या अगोदर, म्हणजे नाताळच्या पूर्वी तुमची अंतरिम उत्तरसूची आलेली असेल आणि त्यानंतर तब्बल 1 महिन्यानंतर फायनल आन्सर की येऊन जाईल. आणि बरेचसे दिवस झाले आपण आपल्या चॅनलवर व्हिडिओ टाकत नाहीये, काही इश्यू आहेत त्याच्यामुळे आपण आपल्या चॅनलवर सध्या व्हिडिओ टाकत नाहीये. पण शिक्षक पात्रता परीक्षेच्या दरम्यान आपण रोज व्हिडिओ टाकत होतो, रोज 2 व्हिडिओ 3 व्हिडिओ.
आणि जे काही नोट्ससुद्धा आपण दिले होते तेही अतिशय कमी किमतीमध्ये आपण PDF स्वरूपात नोट्स उपलब्ध करून दिल्या. त्याला भरमसाठ प्रतिसाद आला आणि त्याच्यातले नोट्समधलं खूप परीक्षेमध्ये आलं. मानसशास्त्र ॲज it is आलं. मानसशास्त्रामधले आपल्या नोट्सच्या बाहेरचं कुठलाही प्रश्न आलेला नाही आहे, जशाच तसे प्रश्न आलेले आहेत. फक्त जो काही सामाजिक शास्त्राचा पॅटर्न होता तो थोडासा बदललेला होता, पण प्रश्न हे त्या नोट्समधलेच होते. पॅटर्न बदलून पॅटर्नचं स्वरूप बदललं होतं. इतके वर्ष काय केलं, जो काही जुना पॅटर्न आहे ॲज it is तो पॅटर्न फॉलो केला होता, पण यावेळेस थोडासा पॅटर्न बदलला. नवीन अभ्यासक्रमावर सुद्धा प्रश्न आले होते, म्हणजे सांगड घातली होती जुना प्लस नवीन अभ्यासक्रमाची. आणि आपण आपल्या नोट्समध्ये जुना प्लस नवीन अभ्यासक्रम याच्यावरच आधारित आपण आपल्या नोट्स बनवून दिलेल्या होता, त्यामुळे खूप जणांना फायदा झालेला आहे. मग आता सर्वांचं लक्ष हे तिसऱ्या शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणीकडे लागलेलं आहे. आणि आता आणखीन याच्यापेक्षा जी काही सेकंड फेज आहे याच्यावर सुद्धा खूप जणांचं लक्ष लागलेलं आहे की सेकंड फेज होते का नाही आहे, सेकंड फेज संदर्भात तुम्ही काहीच बोलत नाही आहे, सेकंड फेज संदर्भात काही याचिका पडलेल्या आहेत का, सेकंड फेज होणार आहे का नाही याच्या संदर्भात तुम्ही काहीच बोलत नाही आहेत, किंवा तुमच्या चॅनलवर पवित्र पोर्टल शिक्षक भरती संदर्भात आता व्हिडिओ येत नाही आहेत. एकदा का शिक्षक पात्रता परीक्षा आला की तुम्ही फक्त त्याचेच व्हिडिओ टाकत आहेत, त्यानंतर तुम्ही दुसरे शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी किंवा पवित्र पोर्टल हे तर विसरूनच गेलेला आहात. आणि थर्ड टेट याच्या संदर्भात सुद्धा जास्त काही माहिती देत नाही, तर काळजी करू नका. आपल्या चॅनलवर याच्या संदर्भात सुद्धा आता हळूहळू व्हिडिओ यायला चालू होती. फक्त शिक्षक पात्रता परीक्षा एकदा आपल्याला यशस्वीरित्या पूर्ण करायची होती, ती यशस्वीरित्या पूर्ण केली. त्याच्या संदर्भात भरमसाठ व्हिडिओ टाकले, नोट्स दिले. शिक्षक पात्रता परीक्षा पर्व दुसरे हे यशस्वीरित्या पूर्ण झालेलं आहे, पण आणखीन थोडासा टप्पा बाकी आहे. म्हणजे आन्सर की त्याच्यानंतर फायनल आन्सर की त्याच्या माध्यमातून समजेल की आपल्या नोट्सच्या माध्यमातून किती जण पास झालेले आहेत. आणि ज्यावेळेस पासिंगचा आकडा हा जास्त असेल त्यावेळेस आणखीन खूप समाधान भेटेल की आपण ज्या काही नोट्स दिलेल्या आहेत त्याच्या माध्यमातून खूप जणांना फायदा झालेला आहे. तसं पर्व पहिलं म्हणजे ज्यावेळेस आपण हे चॅनल काढलं होतं त्यावेळेस शिक्षक पात्रता परीक्षेसंदर्भात नोट्सचे व्हिडिओ चालू केले होते, त्यावेळेस हस्तलिखित नोट्स होत्या, त्याच्यामार्फत सुद्धा खूप जण शिक्षक पात्रता परीक्षा पास झाले. शिक्षक पात्रता परीक्षा पास करून शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी दिली आणि ते मागून नोकरीला लागलेले आहेत. असे खूप जण आहेत. आणि आता तसंच आपण दुसरं पर्वसुद्धा पूर्ण केलेलं आहे. आन्सर की आल्यानंतर समजेल की किती जण पास झाले, काही नाही आहे. आणि आपण काही जास्त बॅनरबाज वगैरे करत नसतो, शांतीत क्रांती असते, हे सुद्धा लक्षात असू द्या. आता शिक्षक पात्रता परीक्षेचं पर्व दुसरं यशस्वीरित्या पूर्ण होत आहे. मग आता लागलीच आपण सेकंड फेजच्या संदर्भात माहिती द्यायला चालू करू. थर्ड टेट म्हणजे तिसरी शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी याच्या संदर्भात सुद्धा सविस्तर माहिती द्यायला चालू करू.
मग जे काही पवित्र पोर्टल आहे त्याच्या संदर्भात सुद्धा विस्तृतपणे माहिती द्यायला चालू करू. आणि तिसरी शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी याचा पॅटर्न काय असतो किंवा 2017ची 2022ची जी काही झाली आणि 2023ची काय असेल याच्या संदर्भात सुद्धा सविस्तरपणे माहिती द्यायला आपण चालू करू. तर ठीक आहे, आता आणखीन जास्त काय बोलायला नको, जेवढं काय सांगायचं होतं तेवढं सविस्तरपणे सांगितलेलं आहे. आपली जी काही शिक्षक पात्रता परीक्षेची आन्सर की आहे ही ख्रिसमसच्या अगोदर येईल आणि लागलीच आपल्या चॅनलवर सुद्धा वेगवेगळे व्हिडिओ द्यायला चालू होतील. पवित्र पोर्टल असो, शिक्षक भरती असो किंवा सेकंड फेज असो, तिसरी शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी असो, याच्या संदर्भात व्यवस्थितपणे व्हिडिओ द्यायला चालू होतील आणि तेही आपण ठरवू किती दिवसाने टाकायचे ते लागलीच आपण टाकायला चालू करू. तर ठीक आहे, आजच्या या व्हिडिओमध्ये एवढंच. ठीक आहे, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला तो कमेंट बॉक्समध्ये सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. व्हिडिओ पाहून तुमचा काही फायदा झाला आहे असं वाटत असेल तर आणि तरच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. लाल रंगामध्ये सबस्क्राईब बटन आहे ते दाबा, त्यानंतरची जी घंटी आहे ती सुद्धा दाबा व ऑल नोटिफिकेशन बेल सिलेक्ट करा, म्हणजे जेणेकरून सर्व व्हिडिओचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत सर्वप्रथम येतील. तर ठीक आहे, पुन्हा भेटू पुढल्या एका अशाच महत्त्वपूर्ण व्हिडिओमध्ये महत्त्वपूर्ण माहिती घेऊन.